उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
आम्हास सेवा संस्था मुंबईतर्फे 10,000 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. आम्हास सेवा ग्रुप मुंबई यांच्या माध्यमातून विविध सेवाभावी संस्थाद्वारे सन 2025-2026 मधील शैक्षणिक वर्षात नाशिक तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील 200 शाळातील 10,000 विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, पाण्याची बाटली, वह्या, पाटी, पेन्सिल पॅड, रंग, चित्रकला वही इत्यादी साहित्याचे वाटप करण्यात आले. आम्हास सेवा ग्रुप मुंबई अंतर्गत अजरामर महिला मंडळ माटुंगा, पुष्यसेवा ग्रुप विरले पार्ले, रोटरी क्लब ठाणे, दादागुरू अजरामर जीवदया ग्रुप घाटकोपर, मातोश्री रामाबिन केशाबुट्टक परिवार, हेमिश दक्षा ईशान खिमजी गिनद्रा परिवार, रसलियारा ग्रुप काकरवा मुंबई, आम्हास सेवा मुंबई यांच्यामार्फत नाशिक जिल्ह्यातील पेठ, त्र्यंबकेश्वर, दिंडोरी, इगतपुरी, अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील 200 शाळांमधील 10,000 विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करण्यात आले. 19 जून 2025ला वाटपाची सुरुवात करून 20 जुलै 2025 रोजी साहित्य वाटपाची सांगता करण्यात आली. साहित्य वाटपाची सर्व धुरा अमासचे अध्यक्ष चंद्रकांतभाई देढिया यांनी यशस्वीपणे पार पाडली, तर विजय भोये, रवींद्र कोकणी, दीपक हलकंदर तसेच इतर शिक्षकांनी त्यांना मोलाचे सहकार्य केले. आम्हासच्या ह्या उपक्रमाबद्दल परिसरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी कवी देवदत्त चौधरी, पेठ.
नमस्कार. रोटरी क्लब हिल्स ने हमारे छात्रों को जो सहयोग दिया है, इसलिए हम सब अध्यापक और सब डोलारे केंद्र के गांव वाले रोटरी हिल्स क्लब को धन्यवाद देने चाहते हैं और शुक्रगुजार करने चाहते हैं. धन्यवाद.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.